नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम खास आणि रिच अशी भाजी, ती म्हणजे काजू मसाला. खुसखुशीत तळलेले काजू, मसाल्याबरोबर तो तडका आणि रिच अशी ग्रेव्ही जशी हॉटेलला असते ना अगदी त्याच चवीची, पण घरच्या घरी. चला तर मग सुरुवात करूया ही स्वादिष्ट रेसिपी बनवण्यासाठी. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, ग्रेव्ही तयार करायची आहे. त्याच्यासाठी मी इथं पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता 2 ग्लास इतकं पाणी आहे. छान त्याला उकळी फुटल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर पहा इथं 3 कांदे आहेत, उभे असे कट करून घेतलेत मी. मोठ्या आकाराचे कांदे आहेत तर 3 घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत अर्धी वाटी काजू. तर इथं आपण भाजी पूर्णही 7 ते 8 माणसासाठी करणार आहोत. तर 1.5 वाटी काजूचा इथं वापर केलेला आहे आपण, एक 150 ग्राम म्हणल्या तरीही चालेल. आता काय करायचं, हे काजू घालून छान याला झाकून ठेवायचं आणि जोपर्यंत हे कांदे शिजणार नाहीत ना तोपर्यंत याला छान शिजवून घ्यायचं आहे. झाकून ठेवायचं आणि छान उकळू द्यायचं. तर पहा थोडासा आपला हे नरम झालेला नाही कांदा, त्याच्यासाठी काय करायचं आहे, अजून एका मिनिटासाठी झाकून ठेवूत आणि छान शिजू देऊ. तर पहा एका मिनिटाच्या नंतर छान असा शिजला जातो. असा शिजला का आपल्या ग्रेव्हीला एकदम छान आहे. आता काढून घेऊत आणि काय करायचं, एका चाळणीवर हे पूर्णपणे गाळून घ्यायचं आहे. गरम आहे तेव्हाच घालून घ्या. आणि त्याच्यावर काय करायचं आपल्याला दुसरं स्वच्छ आणि थंड पाणी घातलं तरीही चालेल, थंड पाणी घालून घ्या, म्हणजे जे कांद्याचा काही जो वास असेल ना तो निघून जातो. ते पाणी आपल्याला भाजीला वगैरे वापरायचं नाही. आता छान कोरडी झाली की आपल्याला ग्रेव्हीसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान आणि बारीक ही पेस्ट तयार झालेली आहे. भाजीमध्ये कोणतीही दुसरी ग्रेव्ही कशाचाच मसाला नसतो, हा तयार होतो. तर पहा इथे एक आता फोडणी देण्यासाठी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचे. हवं असेल तर तुम्ही तेलसुद्धा घालून घेऊ शकता, पण तुपाने खूप छान चव लागते. इथं मोठे मी 5 चमच इतकं तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी म्हणजे 100 ग्राम हे काजू घालून घ्यायचे आहेत. तुम्ही तुकडा काजू ग्रेव्हीसाठी वापरले तरीही चालेल, पण इथं आपल्याला तुकडा काजू वापरायचा नाही, छान असे चांगले काजू वापरायचे आहेत. आणि एकदम सोनेरी कलर येऊपर्यंत आपल्याला याला छान या तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. फार डार्क होऊ द्यायचे नाहीत. पहा या पद्धतीने पाहिजेत आपल्याला, हलकासा त्याचा कलर बदलला ना काढून घेऊ. तर पहा छान असा कलर बदललेला आहे. आपण पूर्णपणे हे काजू काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर मी इथं एकच माप इतकं तेल घालून घेतलंय, जास्तीचं तेल वापरलेलं नाही. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला घालायचं आहे आता खडा मसाला. त्याच्यामध्ये मी दालचिनीचे 2 तुकडे, एक तेजपत्ता आणि अर्धा चमच इथं जिरं घातलेलं आहे. आता खडे मसाले तुम्ही नाही घातले तरीही चालेल, पण खडे मसाले ना छान चव लागते म्हणून मी इथं घालून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण मोहरी वगैरे घातलेली नाही, तर मोठा एक कांदा आहे बारीक असा कट करून घेतला आहे, तो सुद्धा याच्यामध्ये मी घालून घेतला आहे. आता या मसाल्याला छान परतून घेऊता.
त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे आलं आणि लसणाची पेस्ट. तर इथं 20 एक लसणाच्या पाकळ्या आहेत, मी हलक्याशा ठेचून घेतल्या आता. आणि अर्धा इंच आलं ते सुद्धा छान असं ठेचूनच घेतलेलं आहे, ते इथं घालून घ्यायचं. दोन्हीलाही छान आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि याचा हलकासा आपल्याला कलर बदलू द्यायचा आहे. तर पहा, हलकासा याचा कलर बदलला की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. तुम्ही प्युरी तयार करून घेतली तरीही चालेल, पण मी कट करून घेतलेला आहे. मोठा एक टोमॅटो आहे आणि तो कट करून याच्यामध्ये घालून आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर पहा, छान परतल्याच्या नंतर मी याच्यामध्ये नमक घालून घेतलेलं आहे, कारण टोमॅटो घातलं की नमक घालायचं म्हणजे टोमॅटो खूप लवकर तेलामध्ये हा मऊ पडतो. तर पहा, सर्वही मसाले घालून झाले, छान परतून घ्यायचं आणि टोमॅटो छान असा मॅश व्हायला लागला, त्याच्यामध्ये विरघळायला लागला की त्याच्यामध्ये उर्वरित आपण मसाले घालून घेऊ. तर सुरुवातीला आपल्याला घालायचं आहे मिरची पावडर. आता मोठा चम्मच आहे म्हणून मी अर्धा चम्मच घातला आहे, तुमच्या तिखटेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अर्धा चम्मच मिरची पावडर, त्याच्यानंतर आपण जो तुम्ही मसाला रेग्युलर वापरता तोही तुम्ही घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण गरम मसाला घातलेला आहे अर्धा चम्मच. अगदी थोडंसं आपल्याला हळदसुद्धा घालून घ्यायची आहे. आता सर्वही मसाले घालून झाले, अजून याला परतून घेऊता एका मिनिटासाठी. छान तेल सुटायला लागलं ना, नंतर याच्यामध्ये आपल्याला ग्रेव्ही घालायची आहे. तर पहा, एका मिनिटाच्या नंतर याला छान तेल सुटायला लागले, कढईनी छान तेल आलं की याच्यामध्ये पूर्णपणे जी ग्रेव्ही सुरुवातीला आपण कांद्याची आणि काजूची करून घेतली ना, ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि छान याला परतून घ्यायचं. तर पहा, याच्यामध्ये कोणतीही शेंगदाण्याची कूट किंवा अजून कोणतं खोबरचं कूट वगैरे काहीही जात नाही. तर ग्रेव्ही काजूला हीच बनवली जाते, कांद्याची आणि काजूची. तर पहा, ग्रेव्ही छान घालून झाली, परतून घ्यायचं आणि झाकून ठेवून याला छान शिजून घ्यायचं आहे आपल्याला एक 5 ते 6 मिनिटासाठी. ग्रेव्ही छान शिजली, त्याला तेल सुटलं, साईडनं पाहू शकता तुम्ही तेल छान सुटलेलं आहे आणि आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण उर्वरित मसाला घालू. तर सुरुवातीला आपल्याला कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे. कस्तुरी मेथी खूप छान चव देते याच्यामध्ये. तर अर्धा चम्मच मी हातावर छान चोळून घेतली, ही याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. अर्धा चम्मच आपल्याला धने पावडर घालायचा आहे. त्याच्यानंतर जे काजू आपण तळून बाजूला ठेवलेत ना, पूर्णपणे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता काजूला आपल्याला खूप जास्त शिजू द्यायची गरज नाही, थोडंसं त्याच्या कडकपणा असेल ना तरीही छान लागतात. आणि त्याच्यानंतर इथं मी घालून घेतलेली आहे अर्धी वाटी फ्रेश क्रीम. तर वाटी लहान आहे, फ्रेश क्रीम मी घालून घेतलेली आहे. तर पहा, तुमच्याजवळ जर फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची साय देखील इथं घालून घेऊ शकता. पण कसं एक त्यांनी छान एक चमक येते, त्याच्यामुळं आपल्याला ही क्रीम इथं घालून घ्यायची आहे. नंतर कोथिंबीर घालायची आणि छान याला परतून घ्यायचं. झाकून ठेवून आपल्याला अजून एक 7 ते 8 मिनिटासाठी शिजून घ्यायचं आहे. तर पहा, झाकून ठेवून आपण एक 7 ते 8 मिनिटासाठी जोपर्यंत तेल छान सुटणार नाही ना कढईला आणि आपले हे काजू हलकेसे मऊ पडणार नाहीत ना, तोपर्यंत याला शिजून घेतले. तर पहा, मस्त आपली ही काजू मसालाची भाजी रेसिपी तयार झालेली आहे. तर पाहताय ना, एकदम मस्त आहे आणि चवीने भरपूर असणारी आपली ही काजू मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीची ही काजू मसाला करी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. सणासुदीचे दिवस आहेत, नक्की एक वेळेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू तर अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.